Nagpur जिल्ह्यात मौदा तालुक्यातील दहेगाव चिचोली रस्त्याच्या कामामध्ये माती मिश्रित मुरूम व भिसाचे वापर करण्यात येत आहे. या कामामध्ये कंत्राटदार व बांधकाम विभागाचे अधिकारी यांच्या आशीर्वादामुळे हे सर्व काम होत आहे. दहेगाव येथील सरपंच भारती आंबेडुलके यांनी असंच काम जर चालू राहिले तर ग्रामपंचायत व गावकऱ्यांच्या मदतीने उग्र आंदोलन करण्यात येईल असे सांगितले. महाराष्ट्र लाईव्ह न्यूजचे राज्य प्रतिनिधी छबीलाल गिरेपुंजे यांनी संपर्क साधले असता बांधकाम अभियंता संदीप पचकवडे यांनी कुठलाही प्रतिसाद दिलेला नाही.
नमस्कार
नमस्कार, मी भारती संदीपजी आंबिलडुके, सरपंच, गट ग्रामपंचायत दहेगाव.
मॅडम, हे जे दहेगाव चिचोली रस्ता जो बनत आहे त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
जो दहेगाव चिचोली रस्ता बनत आहे त्याच्या नूतनीकरण चालू आहे. त्या कामामध्ये जे मुरूम आहे
म्हणजे त्या कामामध्ये एकदम म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम तर होत आहे आणि माती मिश्रित मुरुम टाकल्या जात आहे तिथं, तर तुमची काय प्रतिक्रिया आहे त्याच्याबद्दल?
नि हो, तर त्या कामामध्ये त्या बांधकाम अभियंत्याने येऊन चौकशी करून घ्यावी आणि तो जर त्याच्याकडे लक्ष नाही दिलं, दुर्लक्षित केलं तर दहेगाव चिचोली येथील ग्रामवासियांना जास्त त्रासदायक ठरू शकतो.
आणि ते त्या कंपनीचे जे ठेकेदार काम करत आहे त्यांच्याशी बोलले का तुम्ही?
हं. हो, आम्ही बोललो होतो तिथं.
कोणती कंपनी काम करत आहे ते? थांबा.
आम्ही बोललो त्यांच्याशी का काम व्यवस्थित करा, नाहीतर दहेगाव ग्रामवासियांना धोकादायक ठरेल.
म्हणजे ठेकेदाराशी बोलले तुम्ही?
हो.
तर काय म्हणत होते ते?
त्यांनी सांगितलं का आम्ही पाहू बा, बरोबर आहे असं वगैरे
पाहू. आणि पूर्णपणे माती मिश्रित मुरुम टाकलाय त्यांनी.
सांगितलं. माती मिश्रित मुरूम आहे आणि गिट्टीमध्ये पण तिथं कचरा वगैरे व्यवस्थित गिट्टी नाही आहे तिथं.
व्यवस्थित रोलिंग नाही होत आहे.
हो.
समस्या आहे. बांधकाम अधिकाऱ्याशी बोलले असता त्यांचं म्हणजे त्यांचं काय मत होतं?
त्यांच्याशी आम्ही बोललो तर ते उडवाउडवीची गोष्ट करत आहेत की बरोबर आहे आमचं काम, आम्ही पाहू, असे वगैरे बोलत आहेत ते.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.